नागरी सुविधा देणं स्थानिक स्वराज्य संस्थेचं मूलभूत कर्तव्य आहे. त्याच्याबरोबरीनं विकासाचं व्हिजन ठेवून काम करावं, त्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं प्रतिपादन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. इचलकरंजी महापालिकेच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते.
सन 2015मध्ये इचलकरंजी नगरपालिकेनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह उभारण्याचा निर्णय घेतला. नगरपालिकेची महापालिका झाली तरीही हे काम अपूर्ण होतं. मात्र महापालिका निवडणुकीनंतर या कामाला गती आली. महापालिकेच्या महापौर निवडीची पहिली सभा याच सभागृहात घेण्याचा निश्चय करून या सभागृहाचं काम गतीनं पूर्ण करण्यात आलं. आज महापौर निवडीपूर्वी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते या सभागृहाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी आयुक्त पल्लवी पाटील यांनी नगरपालिका ते महापालिका इतिहास मांडून नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी इचलकरंजीचं पालकत्व स्वीकारावं आणि प्रलंबित जीएसटी परतावा, इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली. इचलकरंजीचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात सर्वांनी एकजुटीनं काम करावं अशी अपेक्षा आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केली. नूतन दिमाखदार सभागृहात नूतन सदस्यांनी दमदार काम करून दाखवावं अशी अपेक्षा खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केली. तर केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पातून महाराष्ट्रातील नगरपालिका, महापालिकांच्या पायाभूत सुविधांसाठी भरपूर निधी उपलब्ध होणार असल्याचं नमूद करत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी मूलभूत नागरी सुविधांच्या पलीकडे जाऊन विकास कामांचा विचार करावा असं आवाहन केलं.
की फास्ट पेमेंट कामाची व्हावी, फास्ट कामं सँक्शन व्हावी, अशी खूप मोठी रचना महाराष्ट्रात लागते आहे. नवीन अर्थसंकल्प जो केंद्राचा झाला त्याच्यामध्ये 98,000 कोटी इतकी अमाऊंट महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांच्या पायाभूत सुविधांसाठी मिळाली. केंद्रातून मिळणारा पैसा, महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेले उत्पन्नाचे स्रोत, फायनान्शियल इन्स्टिट्यूटनी तयारी दर्शवलेली आहे की आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. त्यामुळे विकासाच्या कामाला अडचण नाही, अडचण आहे ते बोलून मी बोलून संपतो ती दृष्टीची. रस्ते, गटर हा तर त्याला करायलाच पाहिजे, त्याशिवाय काही पर्याय नाही, पण त्याच्या पुढे विकास आहे. त्यामुळे अशा सगळ्या रस्ते, गटर आणि लोकांच्या नागरी सुविधाच्या बरोबरीने विकासाची विजन असेल तर पैशाला अडचण येईल असं मला वाटत नाही.
इचलकरंजी महापालिकेचा जीएसटी परतावा, शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याची ग्वाही नामदार पाटील यांनी दिली. कार्यक्रमाला माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, गटनेते विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, उदयसिंह पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, विजय राजापुरे यांच्यासह नूतन नगरसेवक उपस्थित होते.